कुंभ राशि तुमचे 13 लकी चार्म जे तुमच्यासाठी लकी आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशी ही राशी वायू तत्वाशी संबंधित आहे आणि तिचा स्वामी शनी ग्रह आहे. या राशीचे लोक स्वभावाने स्वतंत्र, बुद्धिमान, क्रांतिकारी आणि मानवतेच्या भल्यासाठी विचार करणारे असतात. त्यांच्यासाठी काही विशिष्ट लकी चार्म आहेत जे त्यांना सकारात्मक ऊर्जा, यश आणि सौभाग्य मिळविण्यास मदत करतात. 1. नीलम, ब्लू सॅफायर आणि ॲमेथिस्ट रत्न, शक्तिशाली रत्नधारण. नीलम, ब्लू सॅफायर, शनीचा प्रभाव वाढवणारे रत्न. नीलम हा शनी ग्रहाचा रत्न असून तो कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. हा रत्न घातल्याने करिअरमध्ये स्थिरता, मानसिक स्पष्टता, निर्णयक्षमता आणि आर्थिक प्रगती होते. नीलम घातल्याने शनिग्रहाच्या नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण मिळते आणि मानसिक तणाव कमी होतो. हा रिंगमध्ये किंवा लॉकेटमध्ये परिधान करावा आणि तो चांदी किंवा प्लॅटिनममध्ये बसवणे लाभदायक असते. ॲमेथिस्ट, अंतर्ज्ञान आणि शांतीचे प्रतीक. कुंभ राशीचे लोक बौद्धिक आणि तर्कशक्तीने विचार करणारे असतात, त्यामुळे ॲमेथिस्ट हा रत्न त्यांच्यासाठी योग्य आहे. हा रत्न मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि सर्जनशीलता वाढवतो. कुंभ राशीचे लोक कधी कधी अति विचार करतात, त्यामुळे ॲमेथिस्ट चिंता आणि नकारात्मक विचार कमी करून स्थिरता निर्माण करतो. तो पेंडंट, ब्रेसलेट किंवा अंगठीत परिधान केल्यास प्रभाव जास्त जाणवतो. 2. पाण्याशी संबंधित वस्तू आणि चिन्हे, सौम्य ऊर्जेचे प्रतीक. 1. जलाशी संबंधित चिन्हे आणि वस्तू. कुंभ हा वायू तत्वाशी संबंधित असला तरी त्याचे नाव कुंभ, कळश म्हणजेच पाण्याशी निगडीत आहे. म्हणूनच पाण्याशी संबंधित वस्तू, चिन्हे आणि संरचनांमुळे कुंभ राशीच्या लोकांना सकारात्मक ऊर्जा मिळते. 2. घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवण्याजोग्या गोष्टी. 1. फिश टँक किंवा ॲक्वेरियम, जलशक्ती वाढवते आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवते. 2. फाउंटन, धबधबा किंवा पाण्याचा झरा, शांतता आणि स्थैर्य आणतो, ज्यामुळे मन अधिक प्रसन्न राहते. 3. शंख, कोनच, पवित्र ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मकता दूर करतो. 4. जलयुक्त क्रिस्टल्स जसे की ॲक्वामरीन आणि मूनस्टोन हे भावनात्मक स्थिरता वाढवतात. 5. कुंभाचे प्रतीक जाग या कुंभाचे चित्र किंवा मूर्ती हे त्यांच्या वैयक्तिक ऊर्जेला अधिक सक्रिय आणि प्रभावी बनवते. 3. लकी नंबर आणि लकी रंग, सौभाग्य आणि यश देणारे घटक. 1. लकी नंबर, भाग्यशाली अंक. कुंभ राशीच्या लोकांसाठी खालील अंक लकी मानले जातात. 4. स्थिरता आणि आत्मविश्वास वाढवतो. 7. आध्यात्मिक वाढ आणि अंतर्ज्ञान वाढवतो. 8. आर्थिक स्थैर्य आणि शनिग्रहाची कृपा मिळते. 22. मोठ्या उद्दिष्टांसाठी प्रेरणा देतो आणि यश मिळवतो. हे लकी नंबर कुंभ राशीच्या लोकांनी महत्त्वाच्या निर्णयांसाठी वापरल्यास फायदा होतो. लकी रंग, सकारात्मक ऊर्जा वाढवणारे रंग. निळा, शांतता, तर्कशक्ती आणि नवीन संधी निर्माण करतो. जांभळा, आध्यात्मिक वाढ आणि अंतर्ज्ञान वाढवतो. चंदेरी, यश आणि सौभाग्य वाढवतो. या रंगांचे कपडे, दागिने, पेन, बॅग किंवा घराच्या डेकोरेशनमध्ये वापरल्यास सकारात्मक परिणाम होतो. अतिरिक्त लकी चार्म आणि टोटके कुंभ राशींसाठी. मेटल धातू, चांदी आणि प्लॅटिनम हे धातू कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ आहेत.
सुगंध. लॅव्हेंडर, चमेली आणि सैंडलवूड यांचा सुगंध वापरल्यास मन शांत राहते. वनस्पती लिली आणि बॅम्बू घरात ठेवल्यास आर्थिक समृद्धी आणि स्थिरता मिळते. तुलसी पूजन. कुंभ राशीच्या लोकांनी रोज तुळशीला पाणी घातल्यास शनी ग्रहाची कृपा होते. कुंभ राशीच्या लोकांसाठी नीलम किंवा ॲमेथिस्ट, पाण्याशी संबंधित चिन्हे आणि लकी रंग, नंबर हे तीन मुख्य लकी चार्म आहेत. यांचा योग्य वापर केल्यास सकारात्मक ऊर्जा, मानसिक स्थैर्य आणि यश मिळण्याची शक्यता वाढते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.